वंदनगडाला भेट देऊन आम्ही चंदनगडाकडे निघालो. मनामध्ये अनेक प्रश्न होते. श्री वंदनेश्वर प्रतिष्ठानचे मावळे गडाचे संवर्धन खूप छान करत आहेत. गडावर जाणाऱ्या मार्गाचे संवर्धन झालेले दिसत होते, पण गडावर असलेल्या वास्तू, प्रवेशद्वार, मंदिर, समाध्या यांचे जतन करून त्या मूळ स्थितीत आणणे हे काम मोठ्या जिकरीचे होते. गडावर असलेल्या श्री वंदनेश्वराच्या मंदिराची दयनीय अवस्था, तर त्याच विरुद्ध गडावर असलेल्या मशिदीची स्थिती. पण आमच्या या मनातल्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला लवकरच मिळणार होती. गड उतार होऊन आम्ही खिंडीत आलो आणि आमची भेट झाली ती गडावर संवर्धनाचे काम करणाऱ्या अभिसुर्वे यांची.
गाड्या तिथं लावल्या, मंदिरापाशी लावल्या. आता आम्ही आलो इथं वाटेनं.
La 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 la. Ek Unaad Divas, Ek Unaad Divas.
आता आम्ही आलो इथं वाटेनं. आता आलोय ना या वरच्या वाटेनं.
वरची वरची.
पलीकडं जे झाड दिसतंय का तिकडं झाडा होतीच किती ती कॉर्नरचं झाड ते झाडापर्यंत
हा तो तिकडचा तिकडचा एकदम. हा हा, कळलं कळलं.
चंदनगडावर जाणारी वाट आम्ही ज्या व्यक्तीला विचारली ती व्यक्तीच या गडावर संवर्धनाचे कार्य करणारी निघाली होती. छत्रपती शिवरायांचा वारसा तसेच त्यांच्या
चढावा लागेल
तेच ना.
गडकिल्ल्यांचे संवर्धन व्हावे म्हणून झटणारी व्यक्ती होती हे बोलताना
ते.
आम्ही प्रॉपर जातो ना, आम्ही जाऊन जातो.
आम्हाला कळले आणि मग आमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरे अभिशी बोलताना आपोआप मिळत गेली.
दरवाजात एवढी जागा नव्हती, आता
हो, राईट.
हा, ते सगळे
पूर्ण मुजलेलं होतं.
ते बघितलं.
याच्यामध्ये गेला
युट्यूबला तुम्ही RKVचा चॅनल बघितला ना, जीवन कदमचा JKVचा,
हां, जीवन कदम, जीवन कदमचं.
जीवनचा. हा
तर तुम्हाला सगळं कळलं आफ्टर बिफोर.
ते तुम्ही का आज आम्ही तुम्हाला भेटायलाच आलो. मी म्हणजे तुम्हाला भेटायला स्पेशल आलो होतो, पण म्हटलं रविवारी कुठेतरी असाल तुम्ही असं आहे. चला, भेटून बरं वाटलं आणि चांगलं काम करता तुम्ही ते.
हो,
हा, बरोबर.
पहारेकरांची राहायची जागा आहे.
हम्म.
तिथून तुम्ही राईट मारून चुन्याच्या घाण्याकडे गेला असाल
हा बरोबर बरोबर.
हम्म.
त्या बाजूला, तुम्ही तो राईट जो मारलेला आहे ना,
मंदिराच्या तिकडनं
हम्म.
तुम्हाला मोठं मोठं 2-3 दगड तुम्हाला रस्त्यात दिसलं असतील बघा.
हम्म, हम्म.
त्या
हां,
भग्नावशेष आहेत ते.
दगडांच्या खाली पायऱ्या येते.
काय बोलता?
अच्छा
हा, मग त्या पायऱ्या काढायच्या आता आम्हाला. त्या पायऱ्या काढल्यानंतर भविष्यात आम्हाला महादेवाचं मंदिर बांधायचं आहे.
अच्छा, अरे वा.
अच्छा.
ते शेड मारलेलं आहे
हा, चंदनेश्वर,
हां, शेड मारले तिथनं.
हा वंदनेश्वराचं.
वंदनेश्वर, सॉरी.
हा, तर तिथं मंदिर उभं करायचा संकल्प आहे. तर त्याच्यासाठी आम्ही बी निधी गोळा करतोय. कुणाचा बड्डे असला, कुणाचं काय असलं की आपले 100-500 रुपये देतात लोक.
बरोबर बरोबर.
आतापर्यंत जवळजवळ 2 लाखाचं आम्ही वर काम केलं. असे रुपया 100 रुपये मागून केलेलं आहे. सरकार कुठलाही मदत करत नाही, कुठलाही नेता मदत करत
सरकारच्या मागं लागायचंच नाही.
सरकारच्या मागे लागू नका, सरकार काय करत नाही.
हे आपल्या आपण जे शिवप्रेमी आहेत ना तेच करू शकतात.
नाही, एक काही नेता मदत करत
बाकी सरकारला कुठली पडली नाही. ते मोठ्या मोठ्या किल्ल्यांच्यावर बघतील, तिथे शोबाजी करतील ते आणि त्याला पर्यटन स्थळ.
हो. आता हे फॉरेस्टने ते केलेलं आहे ते पायऱ्या वगैरे, त्याला पैसे घालवले,
त्याला पैसे घालण्यापेक्षा इकडे घाललं तर चांगलं नसतं, तिथे गरजच नाही.
इतर रुपया पण मदत केलेले.
मग
टोटली सगळं पोरांनी केलेलं आहे. ते 14 पासून पोरं काम करतात.
नाही, पोरांसाठी त्यांना खरोखर आहे.
येस, खरंच.
शिववंदनेश्वर प्रतिष्ठान आहे आमचं. लोकलच्या पोरांचं संघटन व्हावं आपल्या गड किल्ल्यासाठी म्हणून आम्ही ते प्रतिष्ठान मार्फत संघटन केलं.
अच्छा.
आणि मग आता मुलं येतात कामाला रविवारची. कुठलं असं घरनं वाटायला पण नको, आपलं पोरग वरती कामाला जातंय का वायाला गेलेलं ती तिथं दिसतंय वरती जाऊन काय केलेलं आहे.
फेल गेलं. हा, बरोबर. छान छान
शिववंदनेश्वराचं मंदिर आहे ना, मंदिराच्या बरोबर समोरच्या बाजूला आहे ना किल्लेदाराचा वाडा आहे सरदाराचा, पडझड झालेली, तिथे काम करायचंय. परत सदर आहे भली मोठी सदर सुद्धा आहे.
सदर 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 बघ.
आणि भिंतींचा अंश राहिलेले आहेत एवढं एवढं ते झाडीत मुजलेले आहेत. भविष्यात ते करायचं काम. परत समाध्या बघितल्या असतील तुम्ही.
हो, सांगतो.
दर्ग्याकडे गेला होता का? दर्ग्याच्या पलीकडच्या बाजूला सुद्धा समाधी आहे अभ्यंकर.
हो, मी बघून आलो.
त्या
येस.
तुळाजी आंग्रेंची समाधी
हो.
अच्छा
अच्छा.
बाले किल्ल्याच्या बरोबर खालच्या बाजूला.
खालच्या बाजूला ती मी गेलो होतो ना ती.
हा हा मोठी जी समाधी आहे ती तुळाजी आंग्रेंची समाधी, तुळाजी आंग्रेंची समाधी आहे.
हां. हं.
परत दादोजी पंतांची समाधी.
अच्छा.
आता वरती महादेवाचं मंदिर करायचंय, परवानगी देत नाही. आता ते शिवलिंग आहे, महादेवाचं लिंग आहे, आम्ही खालून आणलंय का वरती?
तेच ना.
ते आणण्यासारखं आहे का एवढं मोठं वजनदार?
इथल्या लोकल राजकारणी लोकांनी करायला पाहिजे ना ते.
देतच नाहीत फॉरेस्टवाली परवानगी. आत ते शेड बेकायदेशीर आहे, ते काढण्यासाठी आमच्यावर केसेस झालेले आहे.
अरे बापरे.
आता आम्हाला नोटीस दिलंय, किल्ल्याचं नाव सुद्धा चेंज केलं होतं, पण हिंदू संघटनांनी आवाज उठवला, किल्ल्याचं नाव पीर वंदनगड केलं होतं.
किल्ल्याचं नाव केलं पीर चंदनगड आणि पीर वंदनगड.
त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे आदिलशहाच्या ताब्यातले गड घेतले.
सगळे साताऱ्यातले बरेच किल्ले घेतले त्यावेळेस साईडला.
हा, पहिले हे दोन घेतले.
हां.
हां.
हं.
आदिलशहाच्या पाडावाला इथून सुरुवात झाली आणि मग महाराज साताराचे किल्ले घेत घेत पन्हाळगडाला गेले. तर त्याच्यानंतर मग महाराजांनी चंदन आणि वंदन ही किल्ल्यांची परत नावं चेंज केली आणि हे दोन हे केले.
नाव दिली.
यांनी एवढे महाभाग हुशार, यांनी पीर नाव दिलं होतं आत्ता. तर हिंदू जनजागृती समितीने आवाज उठवला,
कोण कोण आहे तसा? कोण आहे तसा?
नाव कोणी दिलं?
फॉरेस्टने आम्हाला जे लेटर जे दिलं त्याच्यावरती पीर किल्ले चंदनगड आणि वंदनगड उल्लेख होता,
फॉरेस्टवाले दिलेत.
हं.
पण आवाज उठवल्यामुळे ते कॅन्सल केलं, नाव ती कॅन्सल केली.
बराच वेळ अभि सुर्वे व त्यांच्या सहकाऱ्यांसोबत गडाविषयी चर्चा झाली तेव्हा एकच गोष्ट जाणवली की त्यांच्या या प्रतिष्ठानाला छत्रपतींच्या गडाविषयी जी आपुलकी आहे त्यातूनच हे संवर्धनाचे महान कार्य त्यांनी हाती घेतले आहे. पण येथील प्रतिनिधी, पुरातत्व विभाग तसेच तेथील लोकांचा हवा तसा प्रतिसाद त्यांना मिळत नाही आणि त्याही परिस्थितीत ते स्वतःच्या खिशातून तसेच देणगी रूपाने मिळालेल्या रकमेतून हे संवर्धनाचे अनमोल कार्य 2014पासून करत आहेत. खरंच प्रतिकूल परिस्थितीत काम करणाऱ्या त्यांच्या या प्रतिष्ठान तसेच त्यातील प्रत्येक मावळ्याला गडभ्रमंतीचा मानाचा मुजरा. त्यांच्या या कामामध्ये खूप मोठी मदत लागणार आहे ती स्थानिक कार्यकर्त्यांची. गडभ्रमंतीच्या या भागाद्वारे मी तेथील स्थानिकांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या अनमोल महान कार्यात सहभागी व्हावे आणि महाराष्ट्रातील गडकोटांचे वैभव पुन्हा प्राप्त होण्यास हातभार लावावा.
चंदनगडाच्या कड्याखालून जाणाऱ्या वाटेने आम्ही साधारण 20 ते 25 मिनिटात गडाच्या मूळ वाटेवर येऊन पोचलो. पाऊलवाट संपून आता पायऱ्यांचा मार्ग लागला होता. वाटेवर एक उद्ध्वस्त बुरुज आपले गडपण टिकवण्याचा प्रयत्न करीत उभा होता. याच बुरुजांच्या बाजूने जाणाऱ्या पायऱ्यांच्या मार्गे आम्ही पुढे निघालो. आता वाटेवर एकावर एक दगड रचून त्याची तटबंदी उभी केलेली दिसत होती आणि याच तटबंदीला लागून एक उद्ध्वस्त प्रवेशद्वार उभे होते. आपले शेवटचे अस्तित्व टिकवू पाहणारे हे प्रवेशद्वार कोणत्या कालखंडातील असावे याचा अंदाज येत नाही. या प्रवेशद्वाराच्या बाजूला असलेल्या चौथऱ्यावर एक कबर आहे. प्रवेशद्वाराच्या बाजूला चौथरा म्हणजे सैनिकांची राहण्याची जागा, पण इथे एक कबर आहे. ती कोणत्या कालखंडातली व कोणत्या महान संताची आहे याचा काहीच उलगडा होत नाही. गडाच्या वाटेवर खालीसुद्धा एक कबर आहे. प्रवेशद्वारातून थोडा पुढे आलो की डावीकडे आपल्याला एक वडाचे झाड दिसते. 5 वडांचा मिळून बनलेला असल्यामुळे त्यास पाचवड म्हणतात. त्याच्या बाजूला शिवमंदिर. छोटेसे पण नेटके असलेले हे शिवमंदिर. या मंदिराच्या बाहेर असलेला नंदी एका चौथऱ्यावर विराजमान झाला असून मंदिरात शिवपिंड आहे. यातील दोन्ही महादेवाच्या पिंडी या 5 लिंगाच्या आहेत. इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिरातील शिवपिंडीची स्थापना केली असा उल्लेख आढळतो. इथे या गडावर दर्ग्याला भेट देण्यास अनेक मुस्लिम बांधव येतात. त्यातील काही बांधव या मंदिरात येऊन दर्शन घेताना आम्ही पाहिले तेव्हा मनाला येथील वातावरण पाहून खूप बरे वाटले. शिवमंदिरातील छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापिलेल्या या शिवपिंडीचे दर्शन घेऊन आम्ही गडावर दाखल झालो. वाटेत दोन्ही बाजूला एकावर एक मोठे दगड रचून ठेवलेले आपल्याला दिसतात. ते एकमेकांवर कसे रचले असतील, पण ते भोजराजाच्या काळापासून आहेत असे सांगितले जाते. पुढे आलो की समोर पठारावर एक दर्गा आहे. लांबून खूप सुंदर दिसणाऱ्या या दर्ग्याजवळ आलो आणि आमचा थोडा भ्रमनिरास झाला. त्याचे कारण म्हणजे या दर्ग्याच्या आजूबाजूला लोखंडी रॉड लावून या दर्ग्याच्या आसपासचा परिसर विद्रूप करून टाकला होता. तसेच यामुळे गडप्रेमींना गडावर पुढे जाण्यास मज्जाव झाला होता.
या दर्ग्याच्या बाजूला असलेल्या भिंतीला पार करून आम्ही पुढे गडाकडे निघालो. पण ही भिंत बांधली तर गडावर पुढे कसे जायचे? एकीकडे अभिसुरीने सांगितल्याप्रमाणे वंदनगडावर मंदिर बांधण्यास पुरातत्व खातं परवानगी देत नाही, तर दुसरीकडे चंदनगडावर मात्र लोखंडी रॉडने आजूबाजूचा परिसर अडवून धरला होता. हा विरोधाभास आम्हाला येथे जाणवला. या गडाचे तसेच या दर्ग्याचे मूळ रूप आम्हाला पाहायला मिळाले असते तर या गडावर आल्याचा आनंद आमच्यासारख्या गडकोटांना भेट देणाऱ्या ट्रेकर्सना नक्कीच झाला असता. थोडा वेळ विश्रांती घेऊन सोबत आणलेले डबे खाल्ले आणि आम्ही पुढील गडभ्रमंतीला निघालो. या वाटेवर काही उद्ध्वस्त जोत्यांचे अवशेष आहेत. तसेच एक तलाव, दारुगोळा कोठार व एका समाधीचे अवशेष पाहायला मिळतात. गडाच्या उत्तर टोकावर मजबूत बांधणीचा अगदी सुस्थितीत असलेला एक बुरुज आहे. याच वाटेवर एक समाधी आहे. गडाच्या मध्यभागी एक प्रशस्त चौथराही आहे. गडावर गवत असल्यामुळे गडावरील वास्तूंचे नीट दर्शन होत नाही व जाण्याचे मार्गही कळत नाही. चंदनवंदन या दोन्ही गडांचा इतिहास एकमेकांशी जोडला गेला आहे. शिलाहार राजापैकी दुसरा राजा भोज याने बांधलेल्या 15 किल्ल्यांमध्ये चंदनवंदन गडाचा समावेश आहे. इसवी सन 1337-38 ते इसवी सन 1642 पर्यंत या गडावर मुस्लिम सत्ता नांदत होती. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1642मध्ये हे दोन्ही किल्ले जिंकून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. अफजलखानाच्या वधानंतर तिसऱ्या दिवशी हा गड पुन्हा स्वराज्यात सामील झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडाची पूर्वीची नावे शूरगड आणि संग्रामगड बदलून चंदनवंदन अशी ठेवली. छत्रपती राजाराम महाराजांनंतर औरंगजेबाने मराठ्यांची ताकद असणारे गिरिदुर्ग आणि प्रदेश ताब्यात घेण्याची मोहीम सुरू केली. या मोहिमेत 1700 ते 1704 या 4 वर्षाच्या कालावधीत महाराष्ट्रातील लहान मोठे असे 15 किल्ले औरंगजेबाने घेतले. 25 ऑगस्ट 1701 रोजी मुघलांनी चंदन जिंकला, तर 6 ऑक्टोबर 1701 रोजी मराठ्यांनी वंदन किल्ला सोडून दिला. इसवी सन 1707मध्ये छत्रपती शाहू महाराज मुघलांच्या कैदेतून सुटून आल्यानंतर सर्वप्रथम त्यांनी सातारचा किल्ला काबीज केला व त्याच वर्षी चंदनवंदन हे दोन्ही किल्ले जिंकले. इसवी सन 1818 सालापर्यंत हे दोन्ही किल्ले मराठा साम्राज्यात सामील होते. इसवी सन 1818 साली गडावर इंग्रजांचे निशाण चढले. इंग्रजांच्या पारतंत्र्याबरोबर महाराष्ट्रातील अन्य गडकोटांच्या वाटेला जी उपेक्षा दुर्दशा आली, त्यामध्येच किल्ले चंदनवंदनचे नशिबी सापडले. पुढे इंग्रज गेले. स्वातंत्र्याचीही आता 75 वर्षे उलटली तरी या गडाची उपेक्षा अद्याप सुरूच आहे. कोणीतरी महादेवाच्या दर्शनाला नाहीतर कबरीवर चादर चढवायला या गडावर येतो. श्री वंदनेश्वर प्रतिष्ठानसारख्या संस्था या गडावर संवर्धनाचे कार्य करून त्याचे मूळ रूप टिकवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. पण लोकप्रतिनिधी आणि सरकारने यामध्ये लक्ष घालून या गडकोटांचे संवर्धन करावे, म्हणजे आमच्या गौरवशाली इतिहासाचा साक्षीदार असलेल्या या गडाशी हितगुज करायला अनेक पावले या गडाची वाट चढू लागतील आणि एकेकाळी या गडावर नांदत असलेली लोकांची वहिवाट पुन्हा एकदा सुरू झाल्याचे पाहून या गडांनाही उभ्या आयुष्याचे चीज झाल्यासारखे वाटेल.